नमस्कार, दैनिक तरुण भारत संवादच्या महापालिका निवडणूक महाचर्चा या भागामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. मंगळवारपासून उमेदवारी अर्ज विक्रीस प्रारंभ झाला. सुमारे बावीसशे आजपर्यंत बावीसशे लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल घेऊन गेले आहेत. आज जवळपास आठ ते दहा लोकांनी उमेदवारी अर्ज दाखल केले आहेत. आणखी दोन चार दिवसाचा अवधी आहे. उद्यापासून राजकीय मंडळी ज्यांना अद्याप तिकीट फिक्स झालं नाही तरी सुद्धा ते उमेदवारी अर्ज उद्यापासून दाखल करण्यास सुरुवात होईल. या सर्व पार्श्वभूमीवर सोलापुरामध्ये राजकीय घडामोडींना प्रचंड वेग आला आहे. महाविकास अद्याप महाविकास आघाडी झाली नाही ना महायुती झाली नाही, परंतु राजकीय घडामोडी मात्र वेगाने पुढे सरकत आहेत. कालच किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांचा भाजपमध्ये प्रवेश झाला. या प्रवेशासंबंधी नेमकी काय स्थिती आहे हे सांगतील आपले रणजित जोशी.
भारतीय जनता पक्षामध्ये राष्ट्रवादी काँग्रेसचे प्रदेश उपाध्यक्ष किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांनी भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. या हा प्रवेश करताना त्यांनी जे राष्ट्रवादी काँग्रेसचे जे शहर अध्यक्ष आहेत संतोष पवार आणि कार्याध्यक्ष जुबेर बागवान या दोघांना लक्ष केलं, त्यांच्यावर टीका केली की ह्या दोघांनी प्रभाग बावीसमध्ये अजित बनसोडे यांना आमच्या परस्पर प्रवेश दिला पक्षामध्ये, आम्हाला विश्वासात न घेता, आणि आम्ही प्रभाग बावीसमधून निवडणुकीसाठी तयारी करत आहोत. तयारी कर करत असताना सुद्धा आम्हाला विश्वासात न घेताना प्रवेश दिले गेले. यावर त्यांनी नाराज होऊन पक्ष सोडून भारतीय जनता पक्षामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे. मुळात राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गटाची यावेळीची जर वाटचाल बघितली तर ती उत्साहवर्धक आहे. त्यांचे संपर्क मंत्री अण्णा बनसोडे आहेत, त्याच्यानंतर दत्तात्रय भरणे आहेत. यांनी अतिशय उत्कृष्ट असं नियोजन करून अबकी बार पंच्याहत्तर पार असा नारा त्यांनी दिलेला आहे.
बर, तुम्हाला असं वाटत नाही का की राष्ट्रवादी अजित पवार गट सध्या एम I am झालाय, अशी एक चर्चा सोलापूर शहरामध्ये आहे.
आणि
एम I am सगळं पूर्ण फोडून राष्ट्रवादी अजित पवार गटामध्ये सामील झाल्यासारखं झालंय. पण मग ह्या मुस्लिम मतांसाठी केलेला काही प्रयोग आहे का?
एकीकडे त्यांनी तशा पद्धतीनं मुस्लिम मतं खेचण्यासाठी जी रणनीती त्या पक्षाने यशस्वीपणे अवलंबली आहे आणि बरेचसे जे पूर्वी जे एम I am पक्षाचे जे माजी नगरसेवक आहेत त्यातले बहुतांश नगरसेवक त्यांनी खेचलेले आहेत.
हो, सात नगरसेवक गेले.
आणि त्यांच्याकडे मुस्लिम इच्छुकांनी सुद्धा मुस्लिम समाजाने मोठ्या प्रमाणात उमेदवाऱ्या मागितलेल्या आहेत. तर त्यांच्याकडे मुस्लिम समाजाचा खूप चांगला ओढा आहे. अडचण काय होते की त्यांचा हा ही जी परिस्थिती चांगली असताना सुद्धा राष्ट्रवादीमध्ये त्यांचं जे अंतर्गत गटबाजी जी आहे, त्यांच्या पदाधिकाऱ्यांमध्ये जे गटबाजी निर्माण होते, जे एकीकडे त्यांचे वरिष्ठ नेते सोलापूर महापालिकेत पक्षाचं पक्षाचं चांगलं प्रदर्शन करण्याचा प्रयत्न करत असताना त्यांच्या त्यांच्या पदाधिकाऱ्यांमध्येच अंतर्गत गटबाजी असल्याने आज किसन जाधव आणि नागेश गायकवाड यांना पक्ष सोडावा लागला आणि त्याच्यासाठी संतोष पवार आणि जुबेर बागवान हे जे नेते आहेत राष्ट्रवादी काँग्रेसचे, त्यांच्या कार्यपद्धतीवरही काही जणांनी नाराजी व्यक्त करत काही जणांनी राष्ट्रवादी काँग्रेस सोडण्याची सुद्धा तयारी केली आहे. अशा पद्धतीने ती गटबाजी सुरू आहे राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये.
जसं अजित पवार राष्ट्रवादीमध्ये असा गोंधळ सुरू आहे, तसाच आज सोलापूर शहर शहरामध्ये शरद पवार राष्ट्र यांच्या राष्ट्रवादीमध्ये देखील प्रचंड गोंधळ गोंधळाची स्थिती निर्माण झाली आणि मनोहर सपाटे ज्यांना पक्षाने निलंबित केलं होतं आणि गेल्या काही दिवसांपूर्वीच पक्षात घेतलं, अशा मनोहर सपाटेंनी शहराध्यक्ष महेश गादेकरांच्या कार्यालयासमोर ठिय्या आंदोलन केलं, ज्या ठिय्या आंदोलनामुळे संपूर्ण शहरामध्ये एकच गोंधळ उडाला. तर तुम्हाला काय वाटतं, मनोहर सपाटेंनी हे का केलं असं?
हो, तुम्ही म्हणता ते बरोबर आहे साहेब. नक्कीच माजी महापौर मनोहर सपाटे यांनी महेश गादेकर यांच्या पक्ष कार्यालयाच्या समोर ठिय्या मांडला आज दिवसभर. तर त्यांनी थेट महेश गादेकर यांच्या कार्यपद्धतीवर निशाणा साधत त्यांच्यावर आरोप केलाय. या संदर्भात ते संध्याकाळी आज पत्रकार परिषद पण घेणार आहेत आणि त्याच्यानंतर महेश गादेकर सुद्धा पत्रकार परिषद घेऊन त्यांची काय आहे ते बाजू मांडणार आहेत. पण वास्तविक पाहता महेश माजी महापौर मनोहर सपाटे हे पक्षातून काय निलंबित करण्यात आले होते. त्यांच्या एका प्रकरणात लॉजरले, एका प्रकरणात व्हिडिओ व्हायरल झाला होता, त्याच्यामुळे त्यांच्यावर पक्षाने ॲक्शन घेतलं होतं आणि त्यांचं निलंबन दोन दिवसापूर्वीच रद्द करून पुन्हा त्यांना पक्षात घेतलं होतं. आणि आता पक्षात घेतल्यानंतर पुन्हा महेश गादेकर यांच्या विरोधात सपाट्यांनी ठिय्या आंदोलन मांडलं. त्याच्यामुळं ह्या खतखतीचं पुढं काय होतं हे उत्सुकतेचा विषय.
नाही, मनोहर मनोहर सपाटेंचं म्हणणं की तिकीट वाटपामध्ये गैरप्रकार झाला, भ्रष्टाचार झाला असं ते बोलले तिथं बसल्यावर, आणि माझी भूमिका मी संध्याकाळी स्पष्ट करतो, पण स्पष्टपणे भूमिका सांगायला ते त्यावेळेस तयार नव्हती.
हा हो हो बरोबर.
पण मग त्यांनी हे हे करण्याच्या मागचं कारण नेमकं काय असावं?
तर त्यांचं भूमिका अशी चर्चा आहे की त्यांचा म्हणजे मनोहर सपाट्यांचं असं म्हणणं आहे की दोन्ही राष्ट्रवादींनी एकत्र आलं पाहिजे असं त्यांचं एक मत होतं, पण ते वास्तविक शक्य नाही आहे. त्याच्यामुळे ते काहीतरी ह्याच्यावरून त्यांच्यात वाद चालू आहे. पण अधिकृत ते पत्रकार परिषदेत दो दोघांची बाजू समोर येईल थोड्या वेळात.
ठीक आहे. ज्याप्रमाणे राष्ट्रवादी शरद पवार गट, अजित पवार गट यामध्ये गोंधळ सुरू आहे, तसंच काल ॲडव्होकेट प्रकाश आंबेडकर सोलापुरात आले होते. त्यांनी वंचित बहुजन आघाडीची भूमिका स्पष्ट केली. एकीकडे ते काँग्रेसला मी तोंड उघडलं तर काँग्रेसला तोंड दाखवायची जागा राहणार नाही असं बोलतात आणि सोलापुरात मात्र काँग्रेससोबत जाण्याची त्यांची तयारी आहे, केवळ भाजपला विरोध म्हणून आम्ही काँग्रेससोबत जातो अशी त्यांनी भूमिका मांडली. पण आता सोलापूर शहरामध्ये वंचित बहुजन आघाडी किती जागा मागल काँग्रेसला अशी काय ठरले का?
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲड प्रकाश आंबेडकर हे कालच आपला कार्यकर्त्यांचा मेळावा घेऊन त्यांची भूमिका स्पष्ट केली. भाजपकडून कोणाबरोबरही युती करण्याचं त्यांनी सांगितलेलं आहे आणि तसे अधिकार देखील जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्षांना दिलेले आहेत. पण जिल्हाध्यक्ष आणि शहराध्यक्ष हे काँग्रेस आणि इतर पक्षांबरोबर चर्चा करण्याचे चर्चा करण्यासाठी गेलेले आहेत, पण अद्याप यातून कोणताही ठोस निर्णय समोर आलेला नाही. त्यामुळे अद्यापही वंचित बहुजन आघाडी संभ्रमावस्थेतच आहे. तसेच बहुजन समाज पार्टी ही सोलापूर शहरामध्ये सोहळावर लढणार आहे.
बर, प्रहार संघटना आणि वंचित बहुजन आघाडी एकत्र येणार अशी एक चर्चा होती आज सोलापूर शहरामध्ये. तसं काही चर्चा झाली आहे का, असं समजलं का काही की प्रहार आणि वंचित बहुजन किंवा तिसरी आघाडी स्थापन करणार असं काही चर्चा आज सोलापूर शहरात सुरू होती?
नक्कीच, जसं महायुती आणि महाविकास आघाडी या दोन आघाड्या आहेत, तशीच तिसरी आघाडी करण्याचा मानस देखील प्रहार संघटनेचे शहराध्यक्ष अजित कुलकर्णी यांनी आज प्रसारमाध्यमांशी बोलताना सांगितलेलं आहे. आणि ते त्यांच्या त्यांच्याबरोबर लहान लहान जे पक्ष आहेत, वंचित बहुजन आघाडी असेल किंवा अजित पवार गट असेल किंवा शरद पवार गट आणि इतर जे पक्ष आहेत त्यांच्याबरोबर एकत्र मिळून बसून चर्चा करून तिसरी आघाडी करण्याचा मानस देखील प्रहार संघटनेच्या वतीनं करण्याचा मानस त्यांचा चाललेला आहे.
साहेब, आजचं जर घडामोडी बघितलं दिवसभराचं तर आजचं आजच्या दिवसात भाजपामध्ये भाजपमध्ये महत्वाची घडामोड घडलेली आहे. आमदार विजयकुमार देशमुख आणि सुभाष देशमुख या दोन्ही नेत्यांनी पालकमंत्र्याच्या विरोधात बंड पुकारल्याचं दिसतंय आणि ते पक्षावर पक्षा पक्षाच्या पक्षातील कार्यकर्त्याच्या मागं ठामपणे राहणार अशी भूमिका ते गेलेले आहेत. त्यांचा प्रयत्न हा पक्षावर दबाव टाकण्याचा आपल्याला वाटतं काय?
नाही, निश्चितच सकाळी आज सुभाष देशमुख आमदार विजयकुमार देशमुख यांच्या घरी चहा पिण्यासाठी गेले होते.
नेमकी परिस्थिती काय आहे आपल्याला काय वाटतं?
त्यानंतर तिथं दोघांमध्ये जवळपास अर्धा पाऊण तास चर्चा झाली. ही चर्चा लक्षात घ्या, भाजपमध्ये जी आत्ता पक्ष कोणाला तिकीट देईल हे अजून नक्की नाही आहे. ह्या आमदार विजयकुमार देशमुखांच्या कार्यकर्त्यांना त्यांना तिकीट देणं हे भाग आहे. त्यांच्या निवडणुकीमध्ये त्यांच्या कार्यकर्त्यांनी काम केलेलं आहे, त्यांची इच्छा असणार आहे की माझ्या कार्यकर्त्यांना तिकीट मिळावं. परंतु पक्ष म्हणून ज्यावेळेस पक्ष म्हणून ज्यावेळेस पक्ष बघतो त्यावेळेस मात्र पक्ष निवडून येणाऱ्या क्रायटेरिया, पक्ष काय क्रायटेरिया लावतो, निवडून येणारा जो उमेदवार असेल असं पक्षाला वाटतं त्याला उमेदवारी दिली जाते. तुम्ही माझं काम केलं म्हणून तुम्हाला तिकीट द्यायचं हे पक्षाचं धोरण नाही, हे वैयक्तिक धोरण असू शकतं. पक्षाच्या दृष्टिकोनातून सांगतो मी, तर पक्षाचा दृष्टिकोन असा आहे की जो उमेदवार निवडून यायची शक्यता आहे त्याला पक्ष उमेदवारी देईल, आणि जर कार्यकर्ते असतील तर ते पक्षाचे असतील ना, वैयक्तिक कुठल्या व्यक्तीने. मुळात भाजप हा व्यक्तिनिष्ठ पक्ष नाहीच. व्यक्तिनिष्ठ पक्ष कुठला आहे आपल्या सगळ्यांना माहिती आहे, पण भाजप व्यक्तिनिष्ठ पक्ष आतापर्यंत तरी भाजपची अशी भूमिका राहिली की व्यक्तिनिष्ठ पक्ष नाही. मग आता भाजपमध्ये सोलापुरात काय झालंय, व्यक्तिनिष्ठा जास्त चालली असं दिसून येते. व्यक्तिनिष्ठेवर पक्ष चालवायचं काम सध्या सुरू आहे. आणि आता विजयकुमार देशमुखांचं जे स्टेटमेंट आहे की माझे कार्यकर्त्यांना जर तिकीट मिळालं नाही तर मी त्यांना दुसऱ्या पक्षामध्ये उमेदवारी द्यायला लावून तिथून निवडून आणू, असं जे स्टेटमेंट आहे ह्याचा अर्थ काय होतो माहिती का, सवत रणकी जरी नवरा मिळाला तरी चालेल पण सवत रणकी व्हायला पाहिजे, असं हे बरोबर नाही असं पक्षाच्या दृष्टीने. पण त्यांची भूमिका त्यांच्या वैयक्तिक भूमिकेतून पाहिलं तर ते योग्य वाटते. पण ह्यामुळे काय होणार आहे, भाजपचं शंभर टक्के ह्यामध्ये नुकसान होणार हे मात्र नक्की. आज आपण भाजप व इतर पक्षांवर चर्चा केली. उद्याच्या भागात आपण उद्याच्या राजकीय घडामोडीवर चर्चा करू. धन्यवाद.